सिंधुदुर्ग अकॅडमी, इंजिनियर डॉक्टर होण्याचा राजमार्ग. 10वी नंतर स्टेट बोर्डसह JEE, नीट, MH CET, नाटासाठी इंटिग्रेटेड बॅच सुरू. हैदराबाद, चेन्नई, मुंबई, कोटा येथील तज्ज्ञ प्राध्यापकांचे मार्गदर्शन. डिजिटल स्मार्ट बोर्डसह AC classroom. 6 वर्षांची यशस्वी परंपरा. आमच्या संस्थेतील 82 विद्यार्थ्यांना मेडिकल तर 134 विद्यार्थ्यांना इंजिनिअरिंगला प्रवेश. पत्ता: इंद्रायणी शिक्षण प्रसारक मंडळ संचलित पुष्पसेन सावंत सायन्स ज्युनियर कॉलेज, वाडी उमरमळा, मुंबई गोवा महामार्ग, ओरोस. संपर्क 9158788345, 8788101853.
सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ज्या माध्यमिक शाळा आहे, त्या माध्यमिक शाळेमध्ये ही मला वाटतं पहिलीच आधुनिक अशी व्यायामशाळा आम्हाला जिल्हा वार्षिक आराखड्यामधनं त्यावेळचे तत्कालीन पालकमंत्री सन्माननीय उदयजी सामंत यांनी आम्हाला मंजूर करून दिलेली आहे. आणि ह्या लॅबचा, ह्या व्यायामशाळेचा उपयोग आमचे असलेले ज्युनियर कॉलेजचे विद्यार्थी असतील, माध्यमिक शाळेचे विद्यार्थी असतील, सकाळच्या सत्रामध्ये आणि संध्याकाळच्या सत्रामध्ये हे मुलं तंदुरुस्त राहावी म्हणून हा व्यायामशाळेचा उपयोग आमच्या विद्यार्थ्यांसाठी चांगल्या पद्धतीने करण्याचं काम आमचे सर्व शिक्षकवर्ग करत आहेत. आणि म्हणून ही लॅब ज्यांनी आम्हाला मिळवून दिली त्यांना या ठिकाणी संस्थेच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg डिजिटल news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.